मान्य मान्य.
ते कोणी मान्य करेल, पॉझिटिव्ह ते मान्य करेल. जर आपली मजुरी ई जी एस मध्ये देता आली तर फार चांगली होईल.
तो केंद्र सरकारची विषय संपला आहे, त्या तुमच्या मताशी मी सहमत आहे. मी तशा प्रकारचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवतो. मी स्वतः जाऊन केंद्रीय कृषी मंत्र्याला भेटणार आहे की या धर्तीवर काही टक्के अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. दोन तीन गोष्टीमध्ये आपला प्रयत्न करावे लागतील पाटील साहेब. एका गोष्टीमध्ये आपल्याला मजुरी काही सरकारमार्फत या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावी लागेल, आपण तो प्रयत्न करू, नंबर एक. नंबर दोन, शेतीमध्ये नवीन यांत्रिकीकरण आणावं लागेल.
हो,
यांत्रिकीकरण आणल्याशिवाय शेतीवरचा भार कमी होणार नाही, कारण मनुष्यबळ कमी होणार नाही, मजूर कमी होणार नाही.
मजूर कमी होईल
उदाहरणार्थ आम्ही कापूस वेचण्याचं ट्रॅक्टर त्या ठिकाणी पाहिलं आहे, दहा अकरा लोक माणसाचं काम तो एकटा कापूस वेचण्याचं एक ट्रॅक्टर करतो. तशा प्रकारचे मॅनलेस मशिनरी कशी तयार करता येईल आणि मॅनलेस आपल्याला शेती कशी करता येईल हा एक आमचा प्रयोग राहणार आहे. त्यासाठी जी काही मोठी मोठ्या चाळीस कंपन्या आहेत इंटरनॅशनल लेवलच्या, त्या चाळीस कंपन्यांमधून दहा केंद्र आपण या ठिकाणी सुरू करतोय ऑटोमेशनसाठी, शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून. त्यांचे पंच्याऐंशी टक्के खर्च ते करणारे, पंधरा टक्के आपण बजेटला पाठवलेलं आहे. तर बजेटमध्ये आता यावेळी तरतूद झाली की आम्ही त्या लोकांना सेंटरला पाच पाच दहा दहा एकर जागा उपलब्ध करून देऊ आणि त्या ठिकाणी त्यांना इन्व्हेन्शन करायला सांगू की त्यांनी मी आता बँगलोरला पाहिलं, त्यांनी मला मॅनलेस ट्रॅक्टर दाखवला, त्यांच्याकडे एक मोजणी मशीन आहे, ज्या प्लॉटवरती तुम्ही पिकाची पेरणी केली त्या प्लॉटची मोजणी करतात ते, आणि मोजणी केलं की त्याचा सेन्सर असतं, त्याला सेन्सरद्वारे मोजणीद्वारे ते फक्त याला कॉम्प्युटरला फिलअप करतात आणि ट्रॅक्टर चालू करून देतात. तो ट्रॅक्टर ऑटोमॅटिकली जातो, स्प्रे करतो, ऑटोमॅटिकली जातो, युरिया मारतो, ऑटोमॅटिकली जातो, सगळ्या गोष्टी करून तो जागेवरून उभा राहतो. एक एकर, दोन एकर, पाच एकर जो क्षेत्र असेल ते त्याला माणसं लागत नाही, फक्त आपल्याला एक माणूस त्या ठिकाणी तो व्यवस्थित शेती करू शकतो. अशा प्रकारचं एक नवीन तंत्रज्ञान सुद्धा आपण या ठिकाणी विकसित करतोय. मी आता काल परवा काही स्प्रेइंग युनिट पाहिलं, आता ते पाठीवरचे पंप देणार नाही आम्ही आता कोणाला. किती लोकांना दमवायचं, सारख्या हँडल हात दुखतात, पाठीवरचं वजन त्याने पंधरा लिटर संपलं की त्याने परत जायचं, परत जाऊन त्यांनी ते भरायचं, परत यायचं. त्यापेक्षा आता मशिनरीवरती जे करता येईल त्या संदर्भात करतोय, म्हणजे जेणेकरून मनुष्यबळ कमी लागेल अशा प्रकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना आपण त्यासाठी पुढाकार घेतोय राज्य सरकार आणि घेतलाय त्यांनी. आता थोडासा वेळ लागेल, चार सहा महिने, त्याला अजून एखादं वर्ष जाईल कदाचित, पण त्यातून मार्ग काढू. आणि हा तुमचा जो प्रश्न आहे या संदर्भात मी केंद्र सरकार लिहितो, कारण ते केंद्र सरकारच्या अंडर
केंद्राच्या मध्ये. पुढचं सर, आम्ही जर शेतकऱ्यांनी एखादं प्रोसेसिंग युनिट शेतीमध्ये केलं, ती ग्रामपंचायत हद्दीत राहत नाही, पण गावाच्या हद्दीत राहतं, शेतीमध्ये राहतं, आणि ग्रामपंचायत आम्हाला काही सर्व्हिस देत नाही, म्हणजे लाईट नाही, पाणी नाही, रोड नाही, काहीच नाही, तरी कराची आकारणी करतात. तो एक शासन निर्णय येत होता, कराची आकारणी केली जाते, म्हणजे कामातला खर्च होता, त्यांनी काही सर्व्हिस दिली तर काही हरकत नाही.
ग्राम सगळं सगळं प्रक्रिया सगळी झाली त्याच्यामध्ये, एक विशेष एक नाही.
फार्म किंवा हा.
तर आपण ग्रामीण विभागाचा मुद्दा आला तो जर आपण जर शिफारस केली तर बरं होईल.
मी बोलतो जरा तसे त्याला याच्यावर पाहिजे एक मिटिंगला जयप्रकाश गोरे म्हणून, आणि त्यांना सांगा की या संदर्भातलं शेतीच्या विषयामध्ये कुठल्या प्रकारची कराच्या मागणी करू नये ग्रामपंचायत.
कारण ग्रामपंचायत
कसं ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचे कर घेऊन काय करतात ते, तो विषय आता वेगळा आहे.
नाही नाही सुविधा नाही ना काही सिटीमध्ये त्या. समजा पोल्ट्री फार्म असला, त्यांची लाईट नसती, पाणी नसतं.
त्यांनी आम्हाला सुविधा दिली काही हरकत नाही, पण काहीच देत नाही. गावठाणमध्ये घेतलं तर काही हरकत नाही.
बरोबर आहे. शेतामध्ये करत असेल तर तुम्ही त्यांना कुठल्या प्रकारचं कर त्याच्यावर लागू नये. पण तो मला तर निर्णय कॅबिनेटवर जाईल का नाही झाला कराच्या संदर्भात,
तो ऍक्टच्या हे आहे प्रोव्हिजन की ग्रामपंचायतीला हा ग्रामपंचायतीला कुठल्या कुठल्या बाबीवर टॅक्स लावता येते, त्याच्यामध्ये ते येतो.
म्हणजे अमेंडमेंट करावं लागेल, अमेंडमेंट करावं लागेल.
जसं काउन्सिलमध्ये, कॉर्पोरेशनमध्ये कुठलीही बिल्डिंग कुठेही बांधली त्यांना टॅक्स लावता येते, प्रॉपर्टी टॅक्स, असा प्रकार आहे.
हे पण आपण महसूल विभागाने तर आता काही ठिकाणी येणे पण कॅन्सल केलं शेतकऱ्यांसाठी.
ते
शेतीमध्ये घर बांधलं तर त्याला येण्याची अट नाही आहे.
रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा विषय कॅबिनेट त्याला
मग म्हणजे तू हा म्हणजे अशा प्रकारे जर यांना करायचं असेल तर कॅबिनेटवर जावं लागेल हैदराबाद.
एल आर सी मध्ये अमेंडमेंट केलं
हो ना, मग अमेंडमेंट करू शकतो. हा, हे हे त्याच्या परिपत्रकाप्रमाणे आपण दुसरं परिपत्रक काढावं त्यांना हे करा.
सर, शेतकऱ्यांना ट्रूथफुल बियाणं, सर्टिफाय बियाणं उपलब्ध केलं जातं मार्केटमधनं. आणि माझ्या माहितीनुसार मी जबाबदारीने बोलतोय, eighty to eighty five percent seed मार्केटमध्ये आज ट्रुथफुल आहे.
हो बरोबर
त्याच्यात प्रायव्हेट कंपनीचा रिसर्च आहे, त्याच्याबद्दल आपण बोलत नाही. पण विद्यापीठाचं जे नोटिफाईड सीड आहे आणि ते सत्यापित बियाणं आणि सर्टिफाईड सीड, सर्टिफाईड सीडमध्ये फरक असा आहे की पूर्ण शासनाच्या देखरेखीला आता तो सारखी पोर्टल साहेब पूर्ण एकदम ट्रेसेबिलिटी आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे ते सीड चांगलं राहतं. फक्त त्याचा प्रकार काय होतो, आम्हाला ते ब्रीडर सीड घेताना फी रॉयल्टी भरावी लागते, ती योग्य आहे, काही हरकत नाही, विद्यापीठाला मी भरतो. त्यांचं सीड सर्टिफिकेट एजन्सीचे आम्हाला पैसे भरपूर भरावे लागतात, ते योग्य आहे. कारण शासनाचं एकच डिपार्टमेंट आपलं असं आहे की पगार जरी शासन द्यायचा असेल तर पण तो आलेल्या रेव्हेन्यूतून दिला जातो, ते योग्य आहे. आणि तिसरा, आम्ही जे शेतकऱ्यांना प्लॉट दिलं जातात तर त्याला आम्हाला प्रीमियम रेट त्याला द्यावा लागतो, तर तो आम्हाला देतो. आणि ट्रूथफुल सीड आहे, मी तर जबाबदारीने बोलतोय, एटी पर्सेंट सीड मार्केटमध्ये घेतात आणि चांगलं पॅक करतात देतात.
बरोबर.
त्याची कितवी पिढी स्टँडर्ड कंपनी सुद्धा सांगत नाही. मोठी फसवणूक शेतकऱ्यांचं चालू आहे.
सोर्सेस माहीत नसतो.
याच्याकडे एक मिनिट मला पूर्ण होऊ द्या, मी याचा डिटेल अभ्यास केला, मी सेंट्रल गव्हर्नमेंट बोलतोय. मी सीड ॲक्टमधलं ट्रूथफुल शब्द वजा करण्याकरता फार प्रयत्न केला, पण शासनाची अडचण होती. मी सेंट्रल मार्केट मिनिस्ट्रीमध्ये भेटलो, अडचण त्यांची अशी, जर सगळं सर्टिफाय केलं तर आपल्याकडे एवढी सीड सर्टिफाय एजन्सी नाही आहे, दुसरं आपल्याकडे तेवढे लॅब नाही, आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आज आपल्याकडे ब्रीड सीड पूर्ण पडतंय आणि जर ट्रूथफुल जर बंद केलं तर बियाण्याचा मोठा प्रॉब्लेम हां नाही, उलट ट्रूथफुल कमी केलं नाही, ते तर आहे नाही.
पण आता ट्रूथफुल आपण अलाउड केले, ट्रूथफुल अलाउड केलं ना, साथी पोर्टलवर घ्यावं एवढीच अट अट आहे त्याला.
त्याच्यात आता साठी बोलायला गेलं त्याला कारणीभूत सर म्हणजे गर्व गर्व होईल, त्याला कारणीभूत मी मी जे ट्रूथफुल सीड सीड ॲक्टमध्ये वजा करायला सांगितलं, त्यांना पटलं, concern joint secretary, concern minister त्यांना पटलं.
हो बरोबर आहे.
पण एवढं जर केलं तर मोठा प्रॉब्लेम नाही, ती सीडच तयार होणार नाही. मग त्यांनी काय केलं, आता आज जो बोल हम लाएंगे, पोर्टल लाएंगे और उसमें ट्रेसिबिलिटी लाएंगे. पण त्याच्यात दुर्दैव असं सर, आणली त्यांनी ट्रेसिबिलिटी, पण काही का माझं म्हणणं होतं तुम्ही त्याचा सोर्स व्हेरीफाय करा, म्हणजे कोणत्या बियाणापासून तयार होतंय ते बियाणं, कोणत्या तो सोर्स व्हेरीफाय नाही, कमीत कमी सर्टिफायपासून तरी तयार व्हायला पाहिजे. आणि सोर्स व्हेरीफाय जिल्हा बीज किरकोळ काम आहे, ते करू शकतात. आता तो केंद्राचा मुद्दा आला, आपण सूचना केलं तर बरं आहे. दुसरं, मी जर सीड प्रोडक्शन करत असेल तर मी जे प्लॉट घेतले, मी क्वालिटी कंट्रोल यांना कळवायला पाहिजे मी हे प्लॉट घेतले आणि आपले पोलीस ॲक्ट त्या गावाला जी पी एस सिस्टम त्यांनी चेक करायचं शेतकऱ्यांना दिलेत त्यांनी. हे ट्रूथफुल सीड करताना कोणतेही प्लॉट दिले जातील, मार्केटमधून दिले जातात. म्हणजे जे बोगस सीड एटी पर्सेंट जात आहे, कमीत कमी ते साठ टक्के पन्नास टक्के येऊन जाईल, म्हणजे चांगलं सीड. आणि ती ठीक आहे, एवढं तर आपण हरकत नाही.
मग आता काय तुमचं काय म्हणणं आहे?
आणि त्यांनी त्यांनी काय केलं, आता साथी पोर्टल आलं, पण कशा आलं, मार्केटिंगवर ही विक्री व्यवस्था आलं, त्याच्यात खा फार काही बोगस होत नाही. आणि मार्केटिंग व्यवस्था त्याच्यात आलं तर आता कृषी केंद्राचा एवढा विरोध आहे त्याला, आणि पुढचे ते प्रॉब्लेम ते ठीक आहे जे होईल ते, पण स्रोत पडताळणी करणं आणि त्याच्यानंतर जे प्लॉट दिले ते व्हेरीफाय करणं, म्हणजे चांगलं सीड दिलं
म्हणजे क्यू आर क्यू आर code त्याला द्या- द्या- द्यायची आहे, त्याची ट्रेसिबिलिटी मिळेल की ते ते त्याने अं, त्याचं जे बियाणं आहे ते बियाण्याची हिस्ट्री काय आहे, त्याने लावलं कुठं, कुठल्या शेतकऱ्याचं आहे, कोणत्या बियाणापासून बनवलं, कोणत्या शेतकऱ्याच्या शेतात तयार झालेलं आहे,
तो बियाणं कोणत्या बियाणापासून बनवलं, हां
हिस्ट्री द्यायची.
त्यामुळे हिस्ट्री म्हणजे उद्या फेल गेलं तर त्या शेतकऱ्याला जबाबदार धरता येतं, काही करता येतं.
त्याचा सोर्स सर सर्टिफाईड सीड असावा. म्हणजे ज्या कंपन्या पण ट्रुथफुल तयार करतायत तर त्यांनी सर्टिफाईड पासून सोर्स घ्यावा, म्हणजे सर्टिफाईड सीडच पुढं सगळीकडे प्रसारित होईल.
कमीत कमी सर्टिफायपासून बनवा, म्हणजे चौथी पिढी राहील.
म्हणजे त्याच्यामध्ये व्हरायटी व्यतिरिक्त नाही, आता सर्टिफाईड सीड आपण देतोय, समजा एफपीओ देतात किंवा हे देतात, तर हे सर्टिफाईड सीड आज आम्ही बघितलं ना तर आज दुकानदार लोक सगळे ट्रुथफुल सीड विकतायत, पण सर्टिफाईड सीड
मग सर्टिफिकेशन गव्हर्नमेंटने करावं असं तुमचं मत आहे. बरोबर आहे.
नाही ते बोलतोय मी, त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे, तेच बोलतोय मी, त्याचं कारण असं आहे मार्केटमध्ये ते सीड जास्त काय आहे, हे सर्टिफाईड सीड तयार करताना मला म्हणजे जो वीस रुपये खर्च जास्त येतोय, मी जे तीन मुद्दे बोलले खर्च येतोय.
विकायला कुणी तयार नाही. आणि हा.
आणि फ्रूट तो डायरेक्ट मार्केटमध्ये परचेस करतो आणि त्याचं सीड आमच्यापेक्षा चांगलं, कारण तो सीड पन्नास शंभर रुपये जास्त भाव घेतो, मार्केटमध्ये घेतो. आम्हाला तो प्रीमियम ज्याला फाउंडेशन प्लॉट दिलं त्याचंच घ्यावं लागतं, पण त्याचं थोडं बारीक बी असेल ते पण ते क्वालिटी आहे, फक्त ते बारीक दिसायला बरोबर नाही. शेतकऱ्याला ती सीड चांगली दिसत, फ्रूट फुल दोन पैसे स्वस्त भेटतात, कृषी केंद्रात त्याच्यापासून फायदा जास्त होतो, ते जास्त विकलं जातं. आणि आपल्याला नेमकं त्याच्यावर कंट्रोल करायचं आहे आणि सर्टिफाईड सीड जास्त आणायचं आहे. याच्याकरता मी पुढचं बोलतोय, शासनाची फार मोठी स्कीम आहे नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन, याच्याकरता केंद्र शासनाने आपण सिक्स्टी फोरच्या ठिकाणी फार मोठा खर्च करतोय. आणि त्याच्यात मेन इंटेन्शन आपलं असं आहे की शेतकऱ्याला हे सर्टिफाईड सीड जास्त जास्त मल्टिप्लाय कसं जाईल आणि ते शेत शासनामार्फत शेतकऱ्यांना अनुदानाने वितरणावर शेतकऱ्यांना कसं जाईल, जे विद्यापीठात चालू रिसर्च केलं ते चालू बियाणं पण चांगलं आणि सर्टिफाय पण जाईल. तर त्याच्याकरता आमची रिक्वेस्ट अशी सर की केंद्राच्या यावर्षी गाईड, मागच्या वर्षी गाईडलाईन होती, ह्या वर्षी पण गाईडलाईन तीच आहे. आणि त्याच्यात काय केलं आपण, आता या वर्षापासून आपण उत्पादन अनुदान बंद केलं. ते उत्पादन अनुदान ते शेतकऱ्यांना मिळतं थर्टी पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के जे प्रोसेसिंग करतात, महाबीज असो, एन एस सी असो की एफ पी ओ असो, ते त्यांच्याकरता प्रोसेसिंग खर्चाकरता त्याच्याकरता दिलं जातं. आणि या वर्षापासून उत्पादन अनुदान बंद केलं एफ पी ओचं आणि एफ पी ओकडनं खरेदी करू नये असं पण आलं. आणि त्याचं कारण सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनमध्ये नाही. आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स मागच्या वेळेस पण नव्हतं, आता पण नाही. पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनमध्ये काय नाही, कारण आम्ही सतत तिथं कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आणि आपली आपल्याला आपलं आभार मानतो की आपण पत्र दिलं, ते पत्र मला मी तिथून उपस्थित केलं की आपण याच्यात द्यावं असं. तो सेंट्रल पण सेंट्रल गव्हर्नमेंटने आम्हाला काय सांगितलं की ही जी गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनमध्ये नवव्या नवव्या पेज नंबरवर ही जबाबदारी जबाबदारी म्हणतात ते रिस्पॉन्सिबिलिटी ही राज्य सरकारची आहे. तर ते आम्हाला का देत नाहीत? त्यांना हे माहिती आहे की आमचे सीड कसं तयार करतोय ते तुम्हाला माहिती आहे, आमचं सीड योग्य आहे का चुकीचं आहे का बरोबर आहे. त्याच्यामुळे हे आम्हाला उत्पादन अनुदान आणि वितरण म्हणजे समावेश करा की नाही हे आप- आपली रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात ते डायरेक्ट. तर आमचं विनंती आहे, हे जर झालं तर सर्टिफाईड सीड जास्त तयार होईल आणि शेतकऱ्यांना.